सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सासून सुनेची काढली कळ, खारीक खोबरं खातेस गुळ. सासून सुनेची काढली कळ, खारीक खोबरं खातेस गुळ. अगं मला तू रोजच देतेस शिळ, अगं मला तू रोज देतेस शिळ. आता घरातून तू कायमची पळ, आता घरातून तू कायमची कळ. असं भांडण लावलं त्या शेजारच्या कोंडानं. सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडानं. एकाच दोन तू सांगून बळ, एकाच दोन तू सांगून बळ, लेकाला माझ्या तू केलंस खुळ. एकाच दोन तू सांगून बळ, लेकाला माझ्या तू केलंस खुळ. सून म्हणे सासूला नका करू छळ, सून म्हणे सासूला नका करू छळ, कोणताच माझ्यावर लावू नका आळ. सून म्हणे सासूला नका करू छळ, कोणताच माझ्यावर लावू नका आळ. असं भांडायला शिकवलं शेजारच्या कोंडानं, असं भांडायला शिकवलं शेजारच्या कोंडानं. सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सुनेला मारायला धावली, सुनेनं सासूला कडाडून चावली. सासू सुनेला मारायला धावली, सुनेनं सासूला कडाडून चावली. सासून आपली कसोटी धावली, सुनेच्या पेकटात झडकून लावली. सासून आपली कसोटी धावली, सुनेच्या पेकटात सासून लावली. त्यात सासूला धडक, त्यात सासूला धडक मारली दावणीच्या त्या खोंडानं. त्यात सासूला धडक मारली दावणीच्या त्या खोंडानं. सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सुनेचं भांडण, सुनबाई फटकळ तोंडानं. चोरून खातेस तू, चोरून खातेस दूध भात लोणी, भांड्यातलं मला देतेस पाणी. चोरून खातेस दूध भात लोणी, भांड्यातलं मला देतेस पाणी. म्हातारा केलास ताकाला धनी, दिसभर करतेस वेणी आणि पाणी.
चोरून खातेस तू दूध भात लोणी, भांड्यातलं मला तू देतेस पाणी. म्हातारा केलास ताकाला धनी, दिसभर करतेस वेणी आणि पाणी. करते मी घरात रोज रोज दळण कांडण, करते मी घरात रोज रोज दळण कांडण. सासू सुनेचं भांडण सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सुनेचं भांडण सुनबाई फटकळ तोंडानं. गोविंद म्हाताऱ्याची बडबड न्यारी, आंघोळीला पाणी तापलं का पोरी. गोविंद म्हाताऱ्याची बडबड न्यारी, आंघोळीला पाणी तापलं का पोरी. झाडपाल्याची करतो तयारी, बेजार झालो मी माझ्या भेंडानं, बेजार झालो मी माझ्या भेंडानं. सासू सुनेचं भांडण सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सुनेचं भांडण सुनबाई फटकळ तोंडानं. सासू सुनेचं भांडण सुनबाई फटकळ तोंडानं.